तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद शहरातील राणी पार्क मोहल्ल्यात अलीकडेच पाणीपुरवठा पाईपलाईनचे काम सुरू करण्यात आले. पावसाळ्याच्या हंगामातच जेसीबीद्वारे खोदकाम करून पाईप टाकण्यात आल्यामुळे नागरिक नाराज झाले आहेत. आधीच मोहल्ल्यात रस्त्यांची अवस्था खराब असून या कामामुळे चिखल व घाण वाढली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की अशा हंगामात खोदकाम टाळायला हवे होते. कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. स्थानिक रहिवाशांनी आरोप केला आहे की नगरपरिषद मुस्लिम बहुल मोहल्ल्याकडे दुर्लक्ष करत आहे. एक दोन महिन्यांपूर्वी ज्या ठिकाणी चिखल होता तिथे थोडा मुरूम टाकून हजारो रुपयांची बिले काढल्याचा संशय व्यक्त होत आहे. तसेच पार्क परिसरात सिमेंट रस्ते केले असले तरी एक महिन्यांतच तडे पडल्यामुळे कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. निष्क्रिय अधिकारी व मनमानी करणारे ठेकेदार. नागरिकांच्या मते मुख्याधिकारी व शाखा अभियंता यांच्या लक्षाअभावी ठेकेदार मनमानी काम करत आहेत. जेव्हा काम सुरू असते तेव्हा संबंधित अधिकारी हजर नसतात. लोकांचा आरोप आहे की कमिशनसाठी कामे सुरू ठेवली जात असून दर्जा व नियोजनाकडे दुर्लक्ष केले जात आहे. यामुळे परिसरातील लोकांना हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. पद्मावती नदी संरक्षण भिंतीच्या कामावरही शंका. जळगाव शहरातून जाणाऱ्या पद्मावती नदीच्या संरक्षण भिंतीचे काम 3 महिन्यांपासून सुरू आहे. हे काम पावसाळ्यात सुरू असल्यामुळे आणि एस्टिमेटनुसार होत नसल्यामुळे स्थानिक लोक चिंतेत आहेत. नागरिकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्थळ पाहणी करून कामाची गुणवत्ता तपासावी अशी मागणी केली आहे. शमीम देशमुख यांनी घेतला भ्रष्टाचाराविरोधात पुढाकार. जळगाव उन्नती न्यूजचे मुख्य संपादक शमीम देशमुख यांनी राणी पार्क परिसरातील कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी म्हटले आहे की बोगस कामे थांबवण्यासाठी व भ्रष्टाचाराविरोधात ठोस भूमिका घेण्यात येणार आहे. जर कामे नियमाप्रमाणे व दर्जेदार झाली नाहीत तर अमर उपोषणासारख्या कठोर मार्गांचा अवलंब करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. पारदर्शकतेची व दर्जेदार कामांची गरज. स्थानिकांचे म्हणणे आहे की राणी पार्क मोहल्ला व जळगाव जामोद शहरातील सर्व भागात समान लक्ष देऊन कामे करणे गरजेचे आहे. पावसाळ्यात खोदकाम टाळावे, दर्जेदार साहित्य वापरावे आणि कामांवर अधिकारी थेट देखरेख करावी.
भ्रष्टाचाराविरोधातील कारवाईमुळे प्रशासनावरील विश्वास वाढेल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. जळगाव जामोद शहरातील नागरिकांनी स्पष्ट केले आहे की ते दर्जेदार रस्ते व पाणीपुरवठा यांची मागणी करतात. प्रशासनाने या मागण्यांकडे गंभीरतेने लक्ष देऊन बोगस कामांना आळा घालणे आवश्यक आहे. अन्यथा नागरिकांचा असंतोष वाढून मोठ्या आंदोलनांना तोंड द्यावे लागू शकते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.